आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील जे पदाधिकारी कार्यकर्ते त्या ठिकाणी त्यांची मागणी घेऊन आले होते त्यांनी संविधानिकपणे त्या ठिकाणी मागायला हवं होतं त्यांनी ज्या पद्धतीने मागणी केली आणि मागणी केल्याच्या के नंतर असंविधानिक भाषेचा वापर केला त्यावेळेस अशा प्रतिक्रिया उमटलं साहजिकच आहे त्यांनी त्या ठिकाणी आले त्यांचं पत्र दिलं तटकरे साहेबांनी त्यांची समजूत काढली त्यानंतर मात्र त्यांनी त्यांच्या अंगावरती पत्ते फेकले बाहेर जात असताना असंविधानिक भाषेचा वापर केला आणि असंविधानिक भाषेचा वापर केला म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया त्या ते ठिकाणी उमटलेल्या आहेत आणि आम्ही संविधानिकपणे मागणी केल्याचे आम्ही ऐकून घेतलं असतं परंतु असंविधानिकपणे मागणी केल्यामुळं असंविधानिकपणे भाषेचा वापर केल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जसाच तसं उत्तर त्या ठिकाणी त्यांना सत्ताधारी आहोत म्हणून आम्ही त्यांची मागणी नम्रतापूर्वक त्या ठिकाणी ऐकली त्यांची समजूत काढली असंविधानिक त्याने अंगावर पत्ते टाकणं हे कितपत तुम्हाला योग्य वाटतं असंविधानिक भाषेचा वापर करणं हे तुम्हाला कितपत योग्य वाटतं सत्तेत असलो म्हणजे सगळं काही आम्ही चुकीचंच करतो असा अर्थ काढू नका सत्तेत आहे याचा अर्थ कुणी येऊन आमच्यावरती आमच्या नेतृत्वावरती खालच्या पातळीवर बोलायला थोडीच मुभा आहे जर आमच्या नेतृत्वावरती खालच्या पातळीवर घेऊन बोले तर त्याला जशाच तसं उत्तर आमच्याकडनं दिलं जाईल माणिकराव कोकाटे हे सभागृहात पत्ते खेळतानाचा व्हिडिओ समोर येते त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे बघा त्याच्या बाबतीत मानिकराव कोकाटे साहेबांनी स्वतः उत्तर दिलेलं आहे पक्षाच्या नेतृत्वाने त्याची दखल घेतलेली आहे त्यांच्यावरती योग्य वेळी योग्य निर्णय आधी दादा घेतील परंतु त्यांनी पत्ते खेळताना व्हिडिओ म्हणून असंविधानिक भाषेचा वापर करावा हा कुठं नियम आहे त्यांनी ज्या पद्धतीने नेतृत्वावर आमच्या टीका केलेली त्याला दशास्त्र असं उत्तर आम्ही आमच्याकडनं दिले ते म्हणतात की आम्ही पत्ते म्हणजे उधळलेच नव्हते टाकले समोर टाकले आपल्याकडे त्याचा व्हिडिओ आहे आपण त्या ठिकाणी स्वतः उपस्थित होतात आपण त्या ठिकाणी पाहिलेले तुम्ही पत्ते अंगावर टाकलेले तुम्ही स्वतः पाहिलेले आणि ते इतकं धडदांगत खोट बोलत असतील तर ते किती खोटारडी लोक आहेत याच्यावरनं दिसून येत अटक अटक होऊ शकली असते अटक करू शकली असते आधुनिक पोलिसांना विनंती आहे की पोलिसांनी तात्काळ त्यांच्यावरती कारवाई करावी मी स्वतः एस पी साहेबांना भेटून याबाबतची मागणी करणार आहे की पोलिसांनी त्यांच्यावरती तात्काळ कारवाई करावी सर तिथे तुम्ही मारत असताना पोलीस त्या ठिकाणी उपस्थित नव्हते मला माहिती नाही पोलीस होते का नाही परंतु त्या ठिकाणी ज्यावेळेस मारण झाली त्यावेळेस आमच्या पदाधिकाऱ्यांच्या अनावर झाल्या त्यांनी त्या ठिकाणी ते पाऊल उचलले मला माहित आहे मी मरती आता सर्व क्षेत्रातील चर्चा करतो काय मी याचं कधी समर्थन करणार नाही मी अत्यंत शांततावादी कार्य आहे चर्चेतून देवाणघेणीतून अनेक प्रश्न त्या ठिकाणी शोधत असतात ते त्यांची भावना व्यक्त करण्यासाठी आले मी शांतपणाने ऐकलं मी निंदनीय असं म्हटलं मग कारवाई मग योग्य ती असेल मी समर्थन करणार नाही कधीच आयुष्यात मी कधी चुकीच्या गोष्टीचं समर्थन केलं नाही सर त्या ठिकाणी पोलीस देखील होती कारवाई करण्यापेक्षित होतं मी सांगितलं ना तर मला माहीत नाही ना माझ्या समोर घडलं असं असं दाखवा दुर, की मी होतो तिथे मी मगाशी आपल्या लातूरकरांच्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या नामवंताशी चर्चा करत होतो मी या गोष्टीचा चूक घडली त्याच्याबद्दलचा स्पष्ट शब्दात नाराजगी व्यक्त करतो चव्हाण म्हणतात शिवीगाळ केली सर तुम्हाला महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका